नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नवीन प्रोमो आपल्यासमोर रिलीज झाला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की काव्याने फ्रूट सँडविच बनवलेलं असतं आणि तेव्हा तिथे पार्थ येतो आणि म्हणू लागतो की काव्याने बनवलं आहे फ्रूट सँडविच, मला तर खूपच भूक लागलेली आहे, आई दे ना मला खायला. तेव्हा मानिनी पार्थला सँडविच देऊ लागते, तेव्हा ती मुद्दामच मानिनी सँडविच खाली टाकून देते. तेव्हा काव्या आणि पार्थ दोघांनाही खूपच मोठा धक्का बसतो आणि मानिनी ही काव्याकडे रागाने बघू लागते. आणि त्यानंतर आपण पाहतो की काव्या ही अनिशाला म्हणत असते की आज पार्थच्या डोळ्यात पाणी आलं, त्यांना खूप त्रास झाला, असं बघून माझ्या मनाला काहीच वाटणार नाही का? तेव्हा अनिशा तिला विचारते की कोणत्या हक्काने? तेव्हा काव्या म्हणते की कोणत्या हक्काने म्हणजे काय, मी त्यांची बायको, असं बोलून ती तिथंच स्तंभ उभी राहते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्याला पार्थ आणि तिच्या प्रेमाची जाणीव होणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.